तर नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत दत्त मंदिर मनवीरपाडा गावात विरार ईस्टला. तर तिथे आम्ही आज देवळामध्ये दर्शनासाठी आलो आहोत. आज आहे वार गुरुवार, त्यानिमित्त मी, योगिता आणि ध्रुविका. हे बघा, दत्ताच्या देवळाच्या गाभाऱ्यात प्रवेश करताना गणपती बाप्पाची सुबक मूर्ती आहे डाव्या हाताला आणि तिकडनंच आपल्याला उजव्या हाताला दिसते ती आपल्या जय बजरंगबली हनुमानाची मूर्ती, ती पण सुबकच आहे. तर त्याच्या आतमध्ये एंट्री करताना आपल्याला त्यांचं दर्शन घेऊन आपण इथे एंट्री करू शकतो. त्याच्यानंतर वरती आहे जीवदानी माता, आमची विरारची ग्रामदैवत, तिचा फोटो. त्याच्यानंतर तिच्याशिवाय आमचं काही सर्व काही अपूर्णच आहे. त्याच्यानंतर आम्ही हा पाकेजूचा परिसर दाखवतो आहे आणि इकडे आम्ही बसलेलो आहोत. आता इकडे देऊळ बंद करायची वेळ झाली, आम्हाला जे उशीर झाला, तर आता आम्ही इकडनं निघतो. तर देवळातनं निघाल्यानंतर आम्ही पुढे आलो. तिकडे घर ऑफ कॉर्न ही एक गाडी दिसली, तर आमची उत्सुकता चाळवली. योगिता पुढे गेली, तिकडे तिने ते चाट घेतलं आहे, कॉर्न चाट. तर ती आता हाय करते आपल्याला.
ओ वाव, काय बाबू? मम्मा कसं आहे?
मस्त आहे हा.
आवडलं?